करण्याची मी विनंती करतोय ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य श्री के डी कुलकर्णी सर यांना की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
सन्माननीय व्यासपीठ, आज बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस कैलासवासी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची जयंती. प्रथम त्यांना विनम्र अभिवादन. या दिवसाचं औचित्य साधून आपल्या विद्यालयामध्ये विज्ञान, कला, हस्तकला, रांगोळी प्रदर्शनाचं आयोजन केलंय. या प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय पांडुशेटजी केदार, उपाध्यक्ष के पी मामा आव्हाड, खजिनदार तुकारामजी केदार, विश्वस्त संजयजी कुलकर्णी, ज्ञानेश्वरजी आव्हाड, अशोकजी सांगळे सर, विद्यालयाचे प्राचार्य सोनवणे सर, पर्यवेक्षक गांगुडे सर, प्रशासक गणेशजी आव्हाड सर, विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, विद्यालयाचा विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्वाचा पूर्ण विकास व्हावा, सर्वांगीण विकास व्हावा म्हणून शाळेत विविध प्रकारचे उपक्रम आयोजित केला. त्याच त्यातीलच विद्यार्थ्यांमध्ये क्रिएटिव्हिटी निर्माण व्हावी, सर्जनशीलता निर्माण व्हावी यासाठी विद्यालयामध्ये दरवर्षी विज्ञान, कला, हस्तकला, रांगोळी आणि चित्रकला याचं प्रदर्शन आयोजित केलं जातं. समाजशास्त्र, भूगोल या विषयांचं.
आपल्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय पांडुशेटजी केदार, संस्थेचे उपाध्यक्ष माननीय के पी मामा आव्हाड, संस्थेचे खजिनदार माननीय तुकारामजी केदार, संस्थेचे विश्वस्त माननीय संजयजी कुलकर्णी, संस्थेचे विश्वस्त माननीय ज्ञानेश्वर माऊली आव्हाड, संस्थेचे विश्वस्त माननीय सांगळे सर, आपल्या विद्यालयाचे प्राचार्य Shri H G Sonawane sir, junior विभागाचे उपप्राचार्य माननीय के डी कुलकर्णी सर, पर्यवेक्षक गांगुर्डे सर, तसेच संस्थेचे प्रशासन अधिकारी गणेश आव्हाड सर, माझे सर्व सहकारी शिक्षक, विद्यार्थी बंधू भगिनींनो, आजचा हा दिवस आपल्यासाठी फार महत्वाचा आहे. एका बाजूला आपण संघर्षातून पुढे जाणारं एक व्यक्तिमत्व म्हणजेच स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांची या ठिकाणी जयंती साजरी होत आहे आणि या निमित्ताने या ठिकाणी मला बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. आपण स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांबद्दल बरंचसं ऐकलंय, पण त्यांच्या जीवनाबद्दलची भूमिका मी थोडक्यात तुमच्या समोर मांडतोय. ज्यांनी आपल्या विचारांना कृतीची जोड दिली अशा व्यक्तींची नोंद इतिहासाने घेतली. रयतेचं राज्य निर्माण करणारे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री स्वातंत्र्याचा मार्ग शिक्षणातून जातो असे समतेचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांनी आरक्षणाची व्यवस्था आपल्या कोल्हापूर संस्थानात केली.
आपल्या विद्यालयाचे प्राचार्य श्री सोनवणे सर, उपप्राचार्य श्री के डी कुलकर्णी सर, पर्यवेक्षक श्री गांगुडे सर, प्रशासन अधिकारी श्री गणेश आव्हाड सर, त्याचप्रमाणे ज्येष्ठ शिक्षक Shri Ghuge sir, Darade G K sir यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आसमंतामध्ये फुगे सोडून या कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन या ठिकाणी होतं. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. सोडा वरती, सोडा वरती, सोडा, सोडून द्यायचं ते. हा, सोडा सोडा सोडा. <laughs> हा हा टाळ्यांचा गजर. आपल्या विद्यालयाचं नाव जे आहे ते आसमंतामध्ये जातंय या ठिकाणी. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत एकदा. सर्व मान्यवरांना मी पुन्हा एकदा विनंती करतोय की आता प्रत्येक दालनाजवळ जाऊन त्यांनी प्रत्येक दालनाचं या ठिकाणी औपचारिक उद्घाटन.
मधील दुसरी विद्यार्थिनी आहे प्राची अरुण बैरागी. या विद्यार्थिनीने अ, अतिशय सुंदर असं घर बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बंगलो आहे. या बंगल्यामध्ये ग्रीन ग्रीन लॉन्स आहे आणि लाईटिंग पण आहे. रात्रीच्या वेळेस आपण अतिशय सुंदर अशा वातावरणाचा आस्वाद घेऊ शकतो. स्विंग पण दिले दिसतोय आपल्याला. स्विंग म्हणजे झोपाळा. यावरती आपण बसून झोके घेऊ शकतो आणि आपले आरामात कामं करू शकतो. मागं बाग पण आहे, अतिशय सुंदर बाग आहे. आणि बघा, इथं यांनी welcome board पण लावून दिलेला आहे. छान, व्हेरी गुड, मला आवडला. काय नाव तुझं?
प्राची अरुण बैरागी.
Very good. तर संध्या छगन गोसावी, इयत्ता पाचवी एक, या विद्यार्थिनीने व्होल्कॅनो ही प्रतिकृती बनवलेली आहे आणि आता व्होल्कॅनोचं मटेरियल तिचं संपलेलं आहे, त्यामुळे व्होल्कॅनो आपल्याला दिसणार नाही. Very good. काय नाव तुझं संध्याबाई?
संध्या छगन गोसावी.
व्हेरी गुड, छान, तुझी कल्पना आवडली. मोहिनी संदीप संदीप बर्डे, मोहिनी संदीप बर्डे या विद्यार्थिनीने, इयत्ता पाचवी चारमधील विद्यार्थिनी आहे. काय बनवलं बाई? घर बनवलं आहे. छान घर आहे. हिच्याकडं जागा भरपूर आहे, स्पेस असल्यामुळे हिने रोडला टच अतिशय सुंदर असा घर बनवलेला आहे. अं, शेजारी एक छोटंसं घर दिसतं आहे, ते दुसऱ्याचं आहे. तिला म्हणजे आधुनिक प्रकारचे घर कसे असावे अशी एक प्रतिकृती तिने बनवलेली आहे. छान. यानंतर या विद्यार्थिनीचं नाव आहे परी शिवाजी मोरे, इयत्ता पाचवी चार. परी शिवाजी, काय बनवलं बाई तू? भारताचा नकाशा बनवण्यासाठी काय वापर केलं? कशाचा वापर झालेला आहे? भारताचा नकाशा बनवण्यासाठी या विद्यार्थिनीने तांदळाचा वापर केलेला आहे आणि रंगांचा वापर. या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर घर बनवलेलं आहे आणि आता या ठिकाणी लाइटिंग पण आहे. हे लाइटिंग काय करणार आहे, काय दाखव दाखवते?
पुढे याचं बटन.
छान, व्हेरी गुड. घर अतिशय सुंदर आहे. काय नाव तुझं? अनिल माळी.
अंश अंश.
अंश अनिल माळी. अंश कोण आहे?
सूरज अनिल माळी सर या.
ठीक आहे, सूरज अनिल माळी कोण आहे? इथला ज कुठे गेला?
त्याची गट्टे लावलं तर नावच
हा हा का, व्हेरी गुड. या एक ऋषिकेश प्रवीण मोरे, काय बनवलंय? बंगला बनवलाय. छान आधुनिक घर आहे, मस्त दिसतंय, छान आहे. संकेत प्रवीण मोरे, इयत्ता सातवी एक,
सात चार.
सातवी चार, इयत्ता सातवी चार मधील विद्यार्थी आहे. अतिशय सुंदर प्रतिकृती बनवलेली आहे. बाहेरून जिना पण दिलेला आहे, वरती चढण्याची पोटमाळ्याची खोली आहे, सुंदर बनवलेली आहे. Very good. यानंतर खऱ्या अर्थाने कार्यानुभव हा विषय इथं आपल्याला नजरेसमोर दिसतोय. कार्यानुभवाच्या कलाकुसरीचा इथं छान वापर झालेला आहे. अश्विनी कृष्णा वैद्य, इयत्ता सातवी दोन मधील विद्यार्थिनी कोण आहे? काय बनवलंय बाई तू?
मी आकाश पेन होल्डर आणि वॉलपेपर.
हा पेन होल्डर आपल्याला दिसतोय, इथं पेन ठेवू शकता आपण. आणि नंतर आकाश कंदील बनवलं आहे, दीपावलीच्या वेळेस आपण याला घराच्या बाहेर लावू शकतो. यानंतर हे वॉलपीस आहे, वॉलपीसलाही सुद्धा अतिशय चमचमीचे कागद वापरून छान त्याने बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तिचे कलेचा अतिशय सुंदर वापर या ठिकाणी. आता नैसर्गिक वॉलपीस हा एक भाग आहे. या ठिकाणी जे दिसतंय आपल्याला रंगीत पानांचा जो न नमुना दिसतोय ते ओरिजिनल पिंपळाचे पान आहेत. या पिंपळाच्या पानांना तू काय केलंय?
कलर दिलेला आहे.
कलर दिलेला आहे. याच्या आधी काय प्रोसिजर केली होती?
म्हणजे पंधरा दिवस गरम पाण्यामध्ये उकळतात.
पंचपात्रामध्ये ग गरम पाण्यात उकळल्यानंतर पंधरा दिवस तिने त्यांना कुजू दिलं आणि कुजल्यानंतर तो वरचा लेअर निघून गेला आणि मग असा अतिशय जाळीदार असं पान या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आणि यानुसार या याच्यावरती काही आरसे पण लावलेले आहेत. तर अतिशय सुंदर असा भाग आहे, मला आवडला आणि वॉलपीस म्हणून अतिशय सुंदर दिसायला आहे. धन्यवाद. English school and junior college Dodi Budruk या विद्यालयामध्ये कला, कार्यानुभव, विज्ञान, भौ भौगोलिक आणि ऐतिहासिक प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि आज दालन क्रमांक तेरामध्ये कार्यानुभव या विषयाचे प्रदर्शन मॉडेल मांडलेले आहेत. या दालनाचं नाव आहे अमृता शेरगिल. यामध्ये इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनींनी अतिशय सुंदर असे मॉडेल या ठिकाणी सादर केलेले आहे. बघा, आपण बघू शकता. आपण आता प्रत्येकाची इन्फॉर्मेशन कलेक्ट करणार आहोत. तर सर्वप्रथम इयत्ता पाचवी एक तनिष्का श्रीराम वाघ काय बनवलं आहे? घर बनवलेलं आहे. बघा, अतिशय सुंदर असा घर आहे, छान, व्हेरी गुड. पाचवी एक मधील दुसरी विद्यार्थिनी आहे प्रांजल परशुराम आव्हाड, हिने बनवलेलं आहे फार्म हाऊस. अतिशय सुंदर असा फार्म हाऊस आपल्याला दिसतोय. बघा, इथं गाडी पार्किंगला पण जागा आहे, गार्डन आहे आणि बरीच मागं पूर्ण सगळ्या बाजूने स्पेस दिलेला आहे. काही अडगळीचे साहित्य, ते झाडू ठेवलेलं आहे बघा, तिने कागदापासून बनवलेला. अतिशय सुंदर या ठिकाणी केळी, आपले याचे नारळाचे झाड लावलेले आहेत. बंगल्याच्या आजूबाजूला नारळाचे झाड आहेत आणि बंगल्याला खूप डेकोरेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला आवडला, अतिशय सुंदर असा बंगला आहे, फार्म हाऊस. यानंतर इयत्ता पाचवी दोनमधील विद्यार्थिनी आराध्या सतीश सानप या विद्यार्थिनीने विठ्ठल रुक्माई मंदिर साकार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिचा चांगला प्रयत्न आहे पाचवीच्या मनाने. कोण आहे आराध्या? तू आहे, तू मदत केली का? Very good.